Solapuraतील टेक्स्टाईल कारखान्याला लागलेली आग नियंत्रणात आलेली असताना पुन्हा एकदा भडका उडालाय. अग्निशमन दलाच्या तब्बल 13 तासांच्या प्रयत्नानंतर ही आग आटोक्यात आली, मात्र गॅसचा स्फोट झाल्यानंतर पुन्हा आगीचा भडका उडाला. 13 तास चाललेल्या आगीत 8 जणांचा मृत्यू झालेला आहे. Solapurमध्ये पुन्हा एकदा आगीचा भडका उडालेला आहे. आग नियंत्रणात आलेली होती, पुन्हा एकदा आगीचा भडका उडाला. सौरभ वाघमारे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. सौरभ,
सौरभ, साधारणतः पहाटे 3:30 वाजता जी आहे ती आग लागली होती. Solapuraतील टेक्स्टाईल MIDC परिसरातील टेक्स्टाईल कारखान्याला जी आहे ती आग लागली होती. तब्बल 13 तास जी आहे ती आग आटोक्यात आणण्यासाठी Solapuraतील अग्निशामक दलाने जे आहे ते प्रयत्न केले होते. यामध्ये पहाटे 5:30 वाजता 3 जणांचा जो मृतदेह आहे तो बाहेर काढण्यात आला होता व साधारणतः 4-5च्या सुमारास जे आहे ते 5 जणांचा जो आहे तो मृतदेह बाहेर काढला आणि ज्यावेळेस मृतदेह बाहेर काढला त्याच्या अर्ध्या ते पाऊण तासानंतर जे आहे त्या कारखान्यातील गॅस सिलेंडरचा स्फोट झाल्याने जे आहे ती भडका उडाला अशी प्राथमिक माहिती मिळते. अग्निशामक दलाने साधारणतः त्याच कारखान्यातील 3 गॅसचे सिलेंडर जे आहे ते बाहेर काढले होते, परंतु अग्निशामक दलाच्या अधिकाऱ्यांना जे आहे की आणखीन गॅस तिथे होते की नाही याची कदाचित कल्पना नसावी. सुदैवाने या ज्या भडक्यामध्ये आहे ते अग्निशामक दलाच्या कोणत्याही अधिकाऱ्याला किंवा कर्मचाऱ्याला जे आहे ती जखम वगैरे झालेली नाही, कारण अर्धा त्या पाऊण तासाच्या अंतरावरती जो आहे तो हा जो आहे तो भडका उडालाय. घरगुती गॅस सिलेंडरचा स्फोटाचा भडका झालेला आहे असं साधारणतः प्राथमिक माहितीनुसार समोर येते. सौरभ.
निश्चितच या संदर्भातले अधिकचे अपडेट्स वाघमारे आम्ही तुमच्याकडून घेऊ. तुर्तास धन्यवाद. दोन दृश्य आपण बघतोय. आग नियंत्रणात आल्यानंतर पुन्हा एकदा आगीचा भडका उडालेला आहे. <clears throat> काल रात्री खरं तर ही आग थोडीशी आटोक्यात आलेली होती, मात्र पुन्हा एकदा गॅसचा स्फोट झाला आणि स्फोट झाल्यानंतर पुन्हा एकदा आगीचा भडका उडालेला आहे.